हे 10 तारखेला 10 वाजेच्या दरम्यान आम्हाला एक बॉडी सापडली. शिक्रापूर पोलीस स्टेशनकडे हे रिपोर्ट झाली होती. तर त्याच्यानंतर इमिडिएटली त्यामध्ये 113/2026 BNS कलम 103(1) प्रमाणे मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि त्या तपासादरम्यान जे मयत आहे ते सुकेन किरेन मातो, वय वर्ष 24 वर्षे, मूळ राहणार हा पुरुलिया जिल्हा वेस्ट बेंगॉलचा आहे आणि इथे एका कंपनीमध्ये काम करत होता आणि ते कंपनीमध्ये काम करत असताना तो कोरेगाव या ठिकाणीही भाड्यावर इतर लोकांबरोबर राहत होता. या मर्डर दाखल झाल्यानंतर पुढील तपास करताना जे आम्हाला माहिती प्राप्त झालेली आहे त्याप्रमाणे हा मयत इसम जो आहे तो एक दोन लोकल जे काही सस्पेक्ट आम्हाला दिसत आहे ते त्यांना भेटला आहे आणि त्याच्यात मध्ये काही झालेलं आहे, आपसात ऑल ऑफ अ सडन घडलेली घटना आहे असा सध्यापर्यंत आमच्या तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे. ते जोगे सस्पेक्ट आहात त्यासाठी आमची टीम जे आहे ते त्याला अटक करण्यासाठी ऑलरेडी रवाना झालेली आहे, ते आयडेंटिफाय झालेले आहेत.
दोन संशयित ताब्यात आहे.
दोन संशयित जे आहे त्यांना ताब्यात घेण्यासाठी आमची टीम आता फील्डमध्ये कार्यरत आहे.
सर, त्याच्या संदर्भात आता एक ट्विट केले बंगालच्या मुख्यमंत्र्यांनी, त्याच्या संदर्भात काही तपास केला जाणार आहे का? हे काय आहे का असं तसं काय म्हणताय?
आतापर्यंतचा जे तपास झालेला आहे त्यामध्ये अशा प्रकारचा कोणताही प्रकरण दिसत नाही आहे की हा एका विशेष कम्युनिटीला टार्गेट करून केलेली घटना आहे किंवा एका विशेष व्यक्तीला टार्गेट करून केलेली घटना आहे. सध्यापर्यंत जे निष्पन्न होत आहे त्यामध्ये ऑल ऑफ अ सडन अचानकपणे हे घटना घडलेली आहे, त्यामध्ये आमच्या समोर आलेलं आहे. त्याची अधिक माहिती पुढील तपासाच्या नंतर आपल्याला देण्यात येईल.